नमस्कार. मला अतिशय आनंद आहे की माळशिरसकरांचा अतिशय कामाचा माणूस म्हणजे माझा मित्र रामभाऊ सातपुते यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्रामविकास प्रतिष्ठानच्या वतीनं देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले आहे. पाच मार्च रोजी पुरंदावडे सदाशिवनगर येथे होणाऱ्या या शर्यतीसाठी सर्व बैलगाडा चालक मालक संघटनेचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. या शर्यतीचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्साह वाढवावा अशी विनंती या निमित्ताने करतो आणि रामभाऊंना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.